फीसाठी पैसे न दिल्याने लेकानं जन्मदात्या वडिलांना लाकडाने मारहाण करत संपवलं. लातूर जिल्ह्यात एका तरुणानं फीसाठी जन्मदात्या वडिलांना लाकडाने मारहाण करून संपवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलीस भरतीची फी भरण्यासाठी पैसे दिले नाहीत, पण घरातील सिलेंडरसाठी पैसे दिल्याच्या रागातून तरुणाने हैवानी कृत्य केलं आहे. ही घटना 16 सप्टेंबर रोजी मंगळवारी लातूरच्या हिंपळनेर येथे घडली आहे. देविदास काशीनाथ पांचाळ वय 70 असं मयत झालेल्या वडिलांचं नाव आहे. या प्रकरणी अजय देविदास वय 24 या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वडील आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या धक्कादायक घटनेनं हिंपळनेर गाव हादरून गेलं आहे. सध्या गावात शोक व्यक्त केला जात आहे. संबंधित प्रकरणाची माहिती पोलिसांनी दिली असता मुलाने आपल्या वडिलांना पोलीस भरतीसाठी फी भरायला न दिल्याच्या रागातून हत्या केल्याचं हे धक्कादायक कारण ऐकून पोलिसांनाही धक्का बसला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंपळनेर येथील तरुण अजय पांचाळ याने आपल्या वडिलांना पोलीस भरतीसाठी फी भरण्यास पैशाची मागणी केली होती. तेव्हा त्यांनी पैसे नसल्याचे मुलाला सांगितले होते. त्यानंतर अजयने पोलीस भरतीची फी भरण्यासाठी पैसे न देता गॅस का भरला असा उलट प्रश्न केला होता. त्यानंतर त्याने रागाच्या भरात वडिलांना लाकडाने बेदम मारहाण केली. या मारहाणीतच वडिलांचा अंत झाला. या प्रकरणी शारदाबाई देवीदास पांचाळ वय 50 यांनी आपल्याच मुलाची चाकूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी मुलाच्या मुसक्या आवळल्या आहेत. संबंधित घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांनी भेट दिली. दरम्यान न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या पथकानेही घटनास्थळी धाव घेत नमुने घेतले आणि पुढील तपास सुरू असल्याचं समजतंय.